नाफेड खरेदी सुरू झाली पाहिजे, त्याच्यामुळे थोडा शेतकऱ्याचा फायदा होईल, फायदा होईल.
नाफेडची खरेदी चालू होणे थोडा फायदा होईल. पण मग ते सारखे बातम्या देत्या, प्रत्यक्षात तर काही खरेदी चालू नाही केली अजून.
हा, पण मग आता अं, व्हायला पाहिजे चालू, कारण की कांद्या मागावं इतकं हे आहे का खूप खर्च आहे का विचारायला सोय नाही.
ठीक आहे, खर्च तेवढा आहे.
मैसेज देना चाहता हूँ इधर महाराष्ट्र के कि अभी घाई करने का नहीं है. अभी नेफेड का भी खरीदी चालू होने वाला है नेक्स्ट में और दूसरा बांग्लादेश बॉर्डर भी अभी एक्सपोर्ट चालू होने वाला है, तो ज़्यादा घबराए नहीं, आराम से धीरे धीरे अपना माल बेचे और बाकी सभी को धन्यवाद.
ओके, ठीक है, ठीक आहे, ओके, thank you. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दोन जून दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे आज प्रचंड आवक वाढली. म्हणजे ज्या शेडमध्ये फक्त शेडमध्ये एक शेडमध्ये या पिकअप राहायचे आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर राहायचे, त्या शेडमध्ये आज पूर्ण शेड भरून पिकअप बाहेर आहे आणि बाकीचे जे उर्वरित आवक आहे दुसऱ्या शेडमध्ये या दोन लाईनी ट्रॅक्टरच्या आणि बाकीची जे दहा दहा लाईनी जवळपास, म्हणजे आजची आवकेत जवळपास म्हणजे सातशे ते आठशे राहायचे, आज त्याच्यामध्ये दीडशे ते पावणे दोनशे आवकची वाढ आहे. मित्रांनो, बघू आज बाजारभाव काय निघताय. जवळपास आठशे नऊशेमध्ये आवक असेल सरासरी, एक अंदाज आहे मित्रांनो असा. तर चला जाणून घेऊ आजची सरासरी बाजारभाव काय निघताय, कारण आज आवक वाढेल आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे, नाफेडची काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेऊ. नवीन महिना मित्रांनो आणि नवीन आठवडा आहे, बघू या बा या आठवड्यात बाजारभावाची काय परिस्थिती राहते. आणि नाफेडचं पण आहे मित्रांनो, नाफेडचे फक्त बातम्या येत्या आणि नाफेड प्रत्यक्षात काही खरेदी करत नाही. तर जाणून घेऊ आजचे नाफेड जर उतरला असेल तर बाजारभावात काय बदल झाला आहे का ते पण बघायला मिळेल. तर चला आजचे बाजारभाव जाणून घेऊ, चॅनल कनेक्ट राहा. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले, बघू क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला एक चार पाच मिनिटाचा आणि पहिले पाच ते सहा मिनिट ट्रॅक्टरचा टाकलाय. सरासरी हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ट्रॅक्टर आणि पिकअप दोन्हीचे पण बाजारभावातील काय अंतर आहे आणि कसे माल येतात ते पण बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजच्या पहिल्या नागापासून. क्वालिटी बघू शकता मित्रांनो या नागाची, पहिलाच नाग आहे, क्वालिटी मीडियम साईजमध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. बाराशे बावन्न रुपये झाला मित्रांनो हा मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा?
वडनेर भैरव
वडणे. अकरा सहासष्ट. कुठला आहे कांदा?
आयरगाव.
आहेरगावचा कांदा आहे, अकराशे सहासष्ट रुपये मीडियम मिक्स क्वालिटीमध्ये. ठीक, अकराशे छत्तीस रुपये, अकरा छत्तीस मीडियम साईजमध्ये एक हजार एकशे छत्तीस रुपये.
छत्तीस.
क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा काका?
शिवराज.
शिंगव. किती गेले? तेराशे रुपये, एक हजार तीनशे मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे, शिवरी. किती गेला दादा?
सोमो.
किती गेला?
सतरा चाळीस.
सतराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
दुधखेड.
दूधखेडचं. बियाणं कोणतं आहे?
हे रेड फोरचं.
रेड फोरचं बियाणं आहे. ठीक आहे, सतराशे चाळीस रुपये.
किती गेला दादा?
सतरा एकावन्न.
सतराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? पारेगाव. ठीक आहे, साडे सतराशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये कांदा. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुतीच. पाचशे रुपये जायली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईज मध्ये. कुठल्या आहे का? अकराशे पंचवीस, सव्वा अकराशे ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. उंबरखेड हो गेला आज अकराशे नव्वद, बाराशेला, बाराशे झाला जवळपास. ठीक आहे, बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. साकोरा. ओके, धन्यवाद. अकरा पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, अकराशे पस्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक, अकराशे पंधरा रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकराशे पंधरा रुपये. तालुका कोणता हो माऊली?
सटाणा.
साठाणा.
तीनशे बावन्न रुपये गेले खास.
किती?
तीनशे बावन्न.
तीनशे बावन्न. काय भाव गेला? चौदाशे रुपये, एक हजार चारशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये चौदाशे रुपये. रेडगाव. हाय मित्रांनो, मीडियम क्वालिटी जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय भाव गेला काका? चौदाशे पाच. कुठला आहे कांदा? सावकी. तालुका? देवळा तालुका. ठीक आहे, चौदाशे पाच रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुतीच. काय भाव गेला?
अकरा एकावन्न.
अकराशे एक्कावन्न रुपये, साडे अकराशे रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे उंबरखेड. एक हजार रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, एक हजार रुपये. शिंदवड एक हजार. शिंदवडकर किती गेला आज? मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. बारा पंचवीस, सव्वा बाराशे, बाराशे पंचवीस शिंदवड. बाराशे अठ्ठ्याऐंशी रुपये झाला. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. बारा अठ्ठ्याऐंशी. कुठला आता कांदा? दावचवाड.
पण मग मी काय म्हणतो,
किती गेला माऊली हा? सतराशे चाळीस रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी, डबल पत्ती कांदा आहे. दावचवाडीचा आहे का? बियाणं कोणतं आहे माऊली?
द्यायलाच आहे.
बियालाचं बियाणे. ठीक आहे, सतराशे चाळीस रुपये. सोळा पस्तीस, सोळाशे पस्तीस रुपये झाला. सुपर क्वालिटी मध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस साईज आहे. शिरसगाव एक हजार सहाशे छप्पन रुपये, सोळाशे छप्पन. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, बहादूर. शेतकरी कोण आहे? तुम्ही का? ठीक. काका बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये पण. तुमचा आहे का दादा? मकरंदवणी. ठीक. काय भाव गेलो? किती गेला? एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये झाला ॲव्हरेज माल. एक पावसाने भिजला होता का? पावसाने भिजला होता. ठीक, एक हजार साठ रुपये. हा कधी गेला दादा?
किती गेला माऊल्या? तेराशे पंधरा रुपये, एक हजार तीनशे पंधरा. क्वालिटी बघू शकता. तळवाडे कोणतं गाव आहे? तळवाडेच. किती गेला दादा? पंधराशे. ठीक आहे, एक हजार पाचशे रुपये. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे, पंधराशे रुपये. तळवाडे.
आपल्या याला ना आनंद काट्यात गावात.
दादा पंधराशे एक्क्याण्णव रुपये, सोळाशेला नऊ रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधरा एक्क्याण्णव रुपये. गाव कोणतं दादा? तळवाडेचं का? बियाणं कोणतं याचं? येलो रागोल. चौदा चौदा रुपये. ठीक आहे. कुठला आता कांदा कुठला आपला? अर्जुन सागरचा कांदा आहे, चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. ठीक आहे, चौदाशे सव्वीस रुपये झाला हा मीडियम साईजमध्ये, चौदा सव्वीस सरा. हा किती गेला चिंचखेड? चौदा चाळीस. ठीक, एकोणावीसशे एक्क्याण्णव रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, दोन हजार नऊ रुपये कमी. दूधखेडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
क्या भाव
घरगुतीचे. ठीक आहे, एकोणावीसशे एक्क्याण्णव रुपये.
एक बना के डालो.
ठीक है, क्या भाव चालू है भाई आज सरासरी आज के?
अभी सात सौ रुपये से लेके दो हजार इक्कीस सौ रुपये तक इधर आज का मार्केट.
आज का मार्केट चालू है और सरासरी क्या चालू है आज का? सरासरी सरासरी एवरेज क्या चालू है एवरेज?
एवरेज मानो तो चौदह पंद्रह रुपये, तेरह चौदह पंद्रह.
ठीक, ओके. आज खरीदी चालू है कि नहीं आपने?
हाँ, खरीद चालू है इधर.
ओके
और दूसरा, किसानों को मैं एक मैसेज देना चाहता हूँ इधर महाराष्ट्र के कि अभी घाई करने का नहीं है. अभी नेफेड का भी खरीदी चालू होने वाला है नेक्स्ट में, और दूसरा बांग्लादेश बॉर्डर भी अभी एक्सपोर्ट चालू होने वाला है, तो ज़्यादा घबराए नहीं, आराम से धीरे धीरे अपना माल बेचिए.
ओके, ठीक है
और बाकी सभी को धन्यवाद.
ठीक आहे, ओके, thank you. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो, दुसऱ्या लाईनीपासून आपण सुरुवात करतोय. बघू बाजारभावाची काय परिस्थिती जाणून घेऊ. मिडियम गोल्टी खात सगळे बाजारभाव तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे बघायला मिळेल. काय भाव गेला दादा? किती गेला? तेराशे रुपये. कुठला आहे आपला कांदा? रानवडचा आहे. ठीक आहे, धन्यवाद. एक हजार रुपये झाले. कोणता? हा पंधराशे गेला. कोणा कोणाच कांदा आहे? वनसगावचा कांदा आहे. पंधराशे झाली मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये स्टोअरसाठी माल आहे, डबल पत्तीमध्ये. आणि हा हजार गेला का? ठीक, एक हजार साठ रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स याच्यामध्ये थोडासा. कुठला आहे आपला कांदा? नांदुर्डीचा. ठीक. गोल्टी काय गेली दादा? चारशे रुपये. कुठली आहे दादा गोल्टी? रानवड. पंधराशे सव्वीस. कुठला आहे कांदा आपला? तालुका तालुका सटाणा तालुका आहे.
सटाणा.
सव्वा पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. गोल्टीचे काय लावले?
तीनशे एकावन्न.
तीनशे एक्कावन्न रुपये. किती गेले दादा? सोळाशे पाच रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा आपला? सायखेड्याचा आहे. ठीक. हा किती गेला माऊली? काका काय हो गेला?
बाराशे बावन्न रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आपला? हा, दागूर. ठीक. नऊशे. कुठला आहे कांदा? भाड्यानं. ठीक गेला दादा. चौदाशे चाळीस रुपये झाला. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे चाळीस रुपये. कुठला आहे आता कांदा आपला?
पाटोदा.
पाठवू द्यायचं, येवला पाठवू द्या. ठीक आहे. किती गेला माऊली हा? हा पण चौदाशे चाळीसच झाला. गाव कोणतं हो? दागूर.
धाऊर धाऊर.
दाऊर. चौदाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता. मोठी गाडी का?
चार सात.
ठीक. नऊशे पंधरा. कुठला आहे कांदा?
जिवळा.
जेवळ्याचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे पंधरा रुपये. ठीक. भाव अकरा चौदा, अकराशे चौदा रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. एक हजार एकशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा?
अंजनी त्र्यंबक अंजनी.
अंजनेरीचा कांदा आहे. ठीक आहे. बाकी साठवेले का कमी करू राहिले? ठीक आहे. नऊशे रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. नऊशे. गाव किती गेले रिजेक्शन? तीनशे पंचावन्न. काय गेली हो दादा गोल्टी?
तीनशे नव्वद.
तीनशे नव्वद रुपये. चारशे दहा रुपये कमी. कुठली गोल्टी? बाराशे ऐंशी रुपये गेला. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता. याच्यामध्ये थोडासा मिक्स माल आहे. कुठला आहे आता कांदा? सय्यद पिंपरीचा कांदा आहे. ठीक आहे. बाराशे ऐंशी रुपये.
तो आठशे रुपये घ्या.
आठशे रुपये. ठीक. भाऊ किती गेला हो? किती गेला?
चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद रुपये. पंधराशेला दहा रुपये कमी. चौदा नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कांदा कुठला आपला?
दसवेल.
दस वेलचा आहे. ठीक आहे. आणि बियाणं कोणतं यायचं?
घरगुती.
घरगुतीच बियाणं. अकरा चाळीस. कुठला आहे कांदा? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे. अकराशे चाळीस रुपये. शिवरे
साडे पंधराशे जा रे, साडे पंधराशे.
साडे पंधराशे रुपये झाला. पंधराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा असंच आहे का निवडून आणलं हा मोठा?
नाही नाही, असंच सगळं माल.
ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही. सत्तर ऐंशी प्लस कांदा आहे. सगळा गोळा माल आहे. साडे पंधराशे रुपये झाला. कांदा कुठला काका आपला? आंबेवणीचा आहे. ठीक. तेराशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. तेराशे रुपये. ठीक. कुठला आपला कांदा?
माळेवाडा.
तालुका सटाणा.
सटाणा.
ठीक. काय गेली गोल्टी? आठशे नऊशे का आठशे? आठशे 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 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली का काका गोल्टी? सुरगाणा. ठीक. कांदे विकले का साठवले? आहे. ठीक. बारा ऐंशी चाळीस. बाराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम मिक्स याच्यामध्ये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे कांदा?
किती गेला? नऊशे साठ रुपये. तेराशे चोपन्न, तेराशे रुपये. ठीक आहे, तेराशे रुपये गेला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार तीनशे रुपये. कुठला आहे कांदा? ओके, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, साईज चांगली गोल्टीची. एक हजार शंभर रुपये, अकराशे रुपये. कुठली गोल्टी काका? उमराळीची गोल्टी, अकराशे रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. एक हजार ग्यारा सौ. बाकी कांदे साठवले का विकले? ठीक. हा आहे सुपर क्वालिटीमध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये, डबल पत्ती टिबल पत्तीमध्ये. सतराशे. कुठला आहे आता कांदा? तालुका नाशिक. ठीक आहे, सतराशे रुपये, एक हजार सातशे. बियाणं कोणतं याचं?
सहाशे.
सहाशे. कुठली आपली गोल्टी?
सुकापूर.
सुकापूरची गोल्टी. कांदे साठवले का विकले?
ठेवले ना.
विकले,
हा एक ट्रॅक्टर केलं.
फक्त विकला, बाकी साठवले.
बाकी साठ.
पाऊस आहे का नाही तिकडे?
पाऊस थोडा होता काल.
ठीक. काल होता का?
काल हा, थोडा एकदम पाच दहा मिनिटाचा.
ओके, त्याच्या आधी होईल की नाही?
हा, भरपूर पाऊस आहे.
काय भाव गेले हो दादा? सतराशे. कुठला आहे कांदा? नानाशीचा कांदा आहे, सतराशे रुपये, एक हजार सातशे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे? येलोराचं आहे. ठीक. हा, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार साठ.
एक हजार साठ म्हणजे काय परवडत नाही.
नाही परवडत ना?
नाही परवडत.
कुठले आपण?
गावचा कांदा आहे, माल सुपर आहे. मग आता हा माल तालुका दिंडोरी.
सातसडगाव, तालुका दिंडोरी तालुका.
आणि एवढी तस्ती घेऊन समजा दहा रुपये कांदा म्हणजे काहीच नाही ना, असं आहे.
बरोबर आहे ना, एवढा चांगला माल आहे, त्याच्यात पावसाने नुकसानी जास्त आहे.
पावसाने आमची म्हणजे कांदा सगळ्या चाळीमध्ये भरून व्यवस्थित ठेवलेला आहे.
हा
तर मग आता हे जे खराब झालेलं आहे माल आहे, त्याच्यामुळं मग ही सगळी आवक वाढती आणि चांगल्या मालाला थोडासा मार पडतोय.
हा, बरोबर बरोबर आहे.
बाकी काय.
म्हणजे रिजे कमीत कमी तीसच टक्के चांगला माल येतो, सत्तर टक्के रिजेक्शनसाठी माल येतो.
हो, रिजेक्शन माल येतो.
ठीक आहे, चालेल चला. काय परिस्थिती वाटते इकडून पुढे माल टिकतील का?
इथून पुढं माल अं, टिकतील पण अं, काही वाटत नाही, बाजार राहील असं वाटत नाही.
नाफेडची खरेदीची काय आहे? नाफेडची खरेदी चालू होणे
नाफेड खरेदी सुरू झाली पाहिजे, त्याच्यामुळे थोडा शेतकऱ्याचा फायदा होईल, फायदा होईल.
थोडा फायदा होईल, पण मग ते सारखे बातम्या देत्या, प्रत्यक्षात तर काही खरेदी चालू नाही केली अजून.
हा, पण मग आता अं, व्हायला पाहिजे चालू, कारण की कांद्या मागावं इतकं हे आहे का खूप खर्च आहे का विचारायला सोय नाही खर्चाचा.
ठीक आहे, खर्च तेवढा आहे, खर्चाच्या मान्याने दहा रुपये ना आठ रुपये काही परवडत नाही.
काहीच काहीच परवडत नाही.
ठीक,
म्हणजे ह्या अ, नाफेड वगैरे काही चालू असतं तर ह्याच कांदा कमीत कमी वीस रुपये विकला गेला असता, वीस पंचवीस रुपये झाला असता.
बरोबर आहे.
पण ते आता अर्ध्याला अर्ध्या नुकसान होतंय.
म्हणजे आता नुकसान होऊ राहिले शेतकऱ्यांना.
एकदा काय निसर्गाने नुकसान केलं आणि निसर्गानंतर आता हा भाव नसल्यामुळे याचं नुकसान आहे.
बरोबर आहे. हा, बरोबर. लवकरात लवकर नाफेड चालू झालं तर फायदा नक्कीच होईल शेतकऱ्यांचा, ते पण चांगल्या रेटमध्ये खरेदी केलं तर.
हो, फायदा आहे. हो तर.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर हायेस्ट क्वालिटी जी निघाली एकवीसशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीचे बाजारभाव चालू आहे. जवळपास अठराशे पासून तर एकवीसशे रुपये सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, पंचावन्न पन्नास पंचावन्न साईजचे आणि स्टोअरसाठी एक्सपोर्टसाठी चालणारे. सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो आजचे जवळपास अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे आणि पंधराशे रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. त्याच्यापेक्षा थोडं खाली जर गेलं मित्रांनो तर जवळपास नऊशे, हजार, अकराशे रुपयेपर्यंत हलके माल चालू आहे. आणि गोल्टीचे बाजारभाव जे आहे मित्रांनो, गोल्टी सुपर क्वालिटी गोल्टी सातशे, आठशे, नऊशे रुपयेपर्यंत, हजार रुपयेपर्यंत जाते. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे अकराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला बघायला मिळालं. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आजचे बाजारभाव मित्रांनो अपडेट आहे. धन्यवाद.